एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
उलगुलान जारी है, जारी रहेगा.
वाह, अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रम या कार्यक्रमामध्ये जो आपल्यासाठी डिजिटल व्हिडिओ ताईंनी काढलेला आहे त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. ताईंसाठी हा मोफत कॅमेरा आलेला आहे आपल्या करंजाळी नगरीमध्ये, त्यामुळे सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून त्याचं आदिम स्वागत करायचं आहे. मित्रांनो, या व्हिडिओ शूटिंगसाठी हेमंत भावेश राऊत यांनी व्हिडिओ शूटिंगसाठी खास बक्षीस दिलेले आहे ते दहा रुपये. त्यानंतर रमेश राऊत यांच्याकडनं वीस रुपये दिलेले आहेत, धन्यवाद. एकनाथ चौधरी उपसरपंच यांच्याकडनं पन्नास रुपये, धन्यवाद. प्रेम मोरे करंजाळी पन्नास रुपये, धन्यवाद. या करंजाळी नगरीमध्ये जोरात त्या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे, सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून स्वागत करायचं मित्रांनो. अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन, खास करून कॅमेरामॅनसाठी पैशांचा पाऊस पडतोय.
गावित दिनेश राऊत वीस रु वीस रुपये, तीस रुपये, दिनेश राऊत तीस रुपये. कॅमेरामन जेवढे फोटो काढले तेवढे आम्हाला पाहिजे.
कॅमेरामॅनने आम्हाला फोटो देण्याची कृपा करावी. भावेश राऊत दहा रुपये.
आला.
मोरे नृत्य श्रीभुवन. मित्रांनो, खूप छान ताईंची दाद यांना रॅलीमध्ये खूप सुंदरपैकी नृत्य अरेंज केलेलं आहे.
आला वाला दिलो.
पूर्ण रॅलीमध्ये साथ दिलेले मोर प्रेम मोरे पन्नास रुपये. चंदना चौरे.